माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर गिफ्ट. देवा, तुझे खरंच खूप खूप आभार. तू मला माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर गोड गिफ्ट दिलंस. तू मला आई होण्याचं सुख दिलंस. माझ्या आयुष्यातील एकटेपणा दूर घालवलंस. आयुष्यातील अवघड वाटा, अवघड वळणे चालून खूप थकली होती रे. विसाव्यासाठी खूप छान कारण दिलंस. अनंत उपकार आहेत तुझे माझ्यावर. आता फक्त एकच प्रार्थना करते, माझ्या बाळाला या जगातील सगळं सुख दे, निरोगी आयुष्य दे, माझं आयुष्यही तिला लागू दे. तिने म्हातारपणी माझी काठी व्हावी अशी माझी मुळीच इच्छा नाही. फक्त तिने तिच्या पायावर ठामपणे उभं राहावं आणि तिचं आयुष्य सुंदर जगावं एवढीच इच्छा आहे. बाप्पा, माझे बाळ माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर असं स्वप्न आहे. ते तुझ्या आशीर्वादाने यशस्वीरित्या पूर्ण झालं आहे. आता तुझेच आशीर्वाद तिच्या पाठीशी कायम राहू दे. आयुष्यभर ऋणी राहीन मी तुझी.